तर मित्रांनो, आज आपण एक वनस्पती बघणार आहोत. आता आम्ही भुईमुग पेरलाय, तर त्या भुईमुगामध्ये ही दिसतं हिरवागार भुईमुग आहे, पाणी दिले, उन्हाळा चालू आहे आता. पण त्याच्यामध्ये एक झाड आलंय मोहरीचं. मित्रांनो, मोहरीचं झाड जर कोणी बघितलं नसेल तर एकदा तुम्ही अवश्य बघून घ्या, जवळनं बघा सगळं तुम्ही. हे बघा, त्या मोहरीला इतक्या शेंगा लागल्यात, दिसतात का तुम्हाला? लट कसं आहे लोंबळ, हे हे मोहरीचं झाड आहे मित्रांनो, आणि ह्या इतक्या शेंगा लागल्यात. तर आता ही मोहरी निबर झाल्यात शेंगा मित्रांनो, फक्त वाळल्या नाहीत. तर एक तरी पण तुम्हाला एक सॅम्पल म्हणून एक जरा मोहरी बघा दाखवतो, इकडे जरा जवळ दाखवा. आता ही आहे मोहरी, हे बघा. आता ही आपण हे बघा, ह्यात लालसर बिया निघल्यात, बरोबर. आता ह्या जे दिसतात तुम्हाला, ह्या लालसर आहेत, हातावर मी काढून दाखवते. हे बघा, आता ह्या लालसर बिया आहेत. आता ह्या जर बिया वाळल्या तर काळ्या पडतात, म्हणजे ही मोहरी आहे. तर मित्रांनो, हे असं मोहरीचं झाड असतं. दररोजच्या आपल्या आहारामध्ये जेव्हा आपण भाजीला फोडणी देतो तेव्हा फोडणी देत असताना ही मोहरी कितीतरी जणांना माहीत नसेल मोहरीचं झाड, मोहरीचं झाड म्हणजे काय. तर मित्रांनो, ही मोहरीचं झाड आहे आणि ही रोजच्या आहारामध्ये फोडणीच्या टायमाला आपल्याला लागते. भाजीला एकदम टेस्ट. जेव्हा तेलात आपण टाकतो, जेव्हा तड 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 मोहरी अशी वाजते, तेव्हा त्या मोहरीचा इतका सुगंध सुटतो, भाजीचा वास छान येतो. तर अशा असणारी मोहरी मित्रांनो, ही बघून घ्या. व्हिडिओ कसा वाटतोय बघा, आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. Okay, bye.